नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. असं बघा, भारतामध्ये आपण वर्षभर अनेक सण साजरे करत असतो. दरेक सणाचं महत्त्व वेगळं असतं आणि दरेक सणाला आपण वेगवेगळे पदार्थ करत असतो, स्पेसिफिक असे पदार्थ केले जातात. आता महाराष्ट्रातली गोष्ट आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये आपण होळीला पुरणपोळी करतो, गणपतीमध्ये मोदक करतो किंवा गुढीपाडवा आणि दसरा याला स्पेसिफिकली श्रीखंड केलं जातं. गौरीचे जर सण असेल, गौरीची जी पूजा केली जाते त्यासाठी आपण खीर करतो, सत्यनारायणाला शिरा करतो. असे अनेक पदार्थ स्पेसिफिक सणाला आपण करत असतो. पण इतरही वर्षभर आपल्या घरामध्ये पुष्कळ शुभप्रसंग येत असतात. त्या शुभप्रसंगाला जनरली मिठाई, बर्फी किंवा गोड काही इतर पदार्थ सर्व केले जातात, वाटले जातात म्हणता येईल. तर तसाच आज एक मिठाईचा पदार्थ मी दाखवणार आहे. मिठाई अशी आहे की त्याचं नाव आहे म्हैसूर पाक. आता ह्या मिठाईला ह्याचं विशेष असं आहे, त्याला फक्त 3 वस्तू लागतात. त्या 3 वस्तूंपासून ही मिठाई केली जाते. आता त्या काय 3 वस्तू आहेत आणि मी काय करणार आहे ते प्रथम बघूया. हे बघा, म्हैसूर पाकाला मी 3 वस्तू घेतल्या आहेत. एक तर 1 मेजरिंग कप, 1 मेजरिंग कप बेसन घेतलं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. त्याच मेजरिंग कप 1 मेजरिंग कप साखर घेतली आहे आणि इथे मी 1.5 मेजरिंग कप साजूक तूप घेतलं आहे. हे 1 आणि हे 1 आणि हे अर्ध, असं 1.5 मेजरिंग कप मी तूप घेतलं आहे. आता हे जे बेसन आहे हे कोरडं मंद गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं. खूप लालसर नाही कलर नाही बदलू द्यायचा, पण खमंग असा वास आला पाहिजे. आणि मग तो चाळून घ्यायचं आहे, मग पाक करायचा आहे. तर पाक कसा करायचा आणि पुढे काय करायचं आहे ते आपण नंतर बघूया. हे बघा, नॉनस्टिक कढईमध्ये मी बेसन कोरडं भाजून घेते, तूप तेल काही घालायचं नाही आहे. एक 4 ते 5 मिनटं मंद गॅसवरती वेळ लागेल त्याला. आणि मग या चाळणीमध्ये मी ते चाळून घेते. हे बघा, बेसन भाजलं गेलं आहे, सुगंध सुंदर येतो एकदम छान. आणि हे बघा, कलर नाही बदललेला, एक कच्चटपणा आहे ना बेसनाचा, तो जायला पाहिजे म्हणून हे मंद गॅसवरती भाजलेलं आहे. बस आता थंड झालं की ते चाळून घ्यायचं. हे बघा, भाजलेलं बेसन चाळणीमध्ये चाळून घेते मी. ते चाळायचं अशासाठी की त्याला गुठळ्या नाही हो आणि ती जी आपली बर्फी किंवा मिठाई एकदम सॉफ्ट व्हावी म्हणून ते चाळून घ्यायचं. हे बघा, चाळ काही निघाला नाही, छान चाळलं गेलं बेसन. आता हे बेसन आहे ना, हाफ मेजरिंग कप तूप वेगळं ठेवलं होतं, विरघळलेलं तूप, त्याच्यामध्ये हे बेसन घालून त्याची पेस्ट तयार करायची. बघा, हाफ मेजरिंग कप तूप आहे, साजूक तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये बेसन घालायचं.
हे बघा, हाफ मेजरिंग कप तुपामध्ये ते बेसन घालून अशी पेस्ट, गुठळ्या होणार नाही अशी पेस्ट करून घेतली आहे. आता मी गॅसवरती मेजरमेंटप्रमाणे 1 मेजरिंग कप साखर आणि 1.5 मेजरिंग कप पाणी घालून साखरेचा पाक करायला ठेवला आहे. ते जे साखरेचा पाक आहे तो म्हणजे जरा मध्यम गॅसवर उकळू द्यायचा चांगला. एक उकळी आल्यावरती एक तारी पाक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे जो घोळ आहे तो घालून आपण त्याला मिक्स करायचं आहे. नंतर काय करायचं ते नंतर बघूया. हे बघा, आपला साखरेचा एक तारी पाक झाला आहे. आता याच्यामध्ये तुपात घोळवलेलं जे बेसन आहे ते टाकायचं आणि सतत ढवळत राहायचं. मंद गॅस करायचा. आता गॅस एकदम बारीक आहे आणि त्याच्यावर ढवळत राहायचं. आणि जे आपण विरघळवलेलं जर ती तूप आहे गरम करून हे केलेलं ते तूप मधनं मधनं हे तूप सोप झालं, घट्ट व्हायला लागलं की मधनं मधनं डावाने 3 वेळा हे तूप ह्याच्यात सोडायचं आणि ढवळत राहायचं. सतत हे ढवळणं महत्त्वाचं आहे. हे बघा, जरा एकसंघ मिळून आलं आहे तूप आणि बेसन. आता ह्या वेळेला आपलं विरघळलेलं तूप आहे ना, तसं एक एक डाव टाकत जायचं. आता मी 3 वेळा टाकायचं आहे तर 1.5 डाव टाकते आणि परत ढवळत राहायचं. घट्ट म्हणजे घट्टसर होईस्तवर 3 वेळा ही प्रोसेस करून ढवळत राहायचं. बघा, कढईच्या बाजूनी सुटायला लागलं आहे, आता घट्ट गोळा व्हायला लागला. अजून वेळ लागेल 5-7 मिनटं. पण हे जे आहे आपण एखादा टीन, ॲल्युमिनियमचा टीन, प्लास्टिकचा डबा, ज्याच्यात तुम्हाला वड्या सेट करायच्या आहेत त्याला ग्रीसिंग करून घ्यायचं आणि बटर पेपर लावून त्यालाही ग्रीसिंग करून घेऊन त्याच्यामध्ये हे जो गोळा तयार होईल तो टाकायचा आणि मग तो थंड करायला ठेवून त्याच्या वड्या पाडायच्या. हे बघा, ही छान गोळा झाला आहे आता. आता हे ट्रेमध्ये थापायला घ्यायचं आहे. आता हे थोडंसं काढून असं गोळा होतोय बघा, म्हणजे झालं. आता हे काढून बंद करते गॅस. आता काढून ट्रेमध्ये सेट करायचं. हे बघा, ट्रेमध्ये काढून थंड झालं आहे, कापून म्हैसूर पाकाच्या वड्या तयार आहेत. जाळीदार झालं आहे बघा, छान जाळी पडली आहे त्याला. आता मी खाऊन बघते कसा काय झाला आहे तो. छान लागतं, व्यवस्थित गोड, खूप तुपकट नाही आणि जाळीदार असं छान लागतं.
हे बघा, म्हैसूर पाकाच्या वड्या तयार झाल्या आहेत. खाऊनही बघितला मी, मस्त खुसखुशीत आणि खूप तुटकट नाही, बरोबर गोड असा झालेला आहे. छान आहे तो. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असेल, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. हा जो मैसूर पाक आहे तो हा मी हलवायाकडे कोरडा मिळतो, हा जास्त दिवस टिकतो म्हणून हलवायाकडे हा दिला जातो, तसा मी केला आहे. एक ओलसर मैसूर पाक पण करतात. तो कसा करतात, तो अतिशय मऊसर असतो, सॉफ्ट असतो आणि तोंडात घालता क्षणी तो विरघळतो, अशा तऱ्हेचा असतो तो. त्याचा व्हिडिओ मी पुढे मागे कधीतरी करीन, तोही मी करू शकते, तो मी पुढे मागे कधीतरी टाकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला, कसं काय ही रेसिपी वाटली ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नंतर नक्की करा. धन्यवाद.